लँडस्केपमध्ये व्हिडिओ केल्याशिवाय मला काही आज राहवत नाहीये. म्हणजे तो 3 मिनिटाचा शॉर्ट केला रेकॉर्ड आणि खरं तर घरी जायची वेळ झालेली आहे, पण आडवा एक व्हिडिओ केल्याशिवाय मला काही चैन पडेना, म्हणून शेवटी इथे बसून मी म्हटलं चला एक छोटासा आडवा व्हिडिओ करून टाकूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. बस मी आता असं ठरवून टाकलेलं आहे ना की उरलेलं सगळं आयुष्य यूट्यूबवर व्हिडिओ करून टाकण्यात घालवायचं. <laughs> म्हणजे उरले, आता मी परवा मला 70वं लागलं, तर उरलेली सगळी जी वर्ष आहेत ना त्या लाईफचा एकच पर्पज आहे. उरलेल्या सगळ्या लाईफचा एकच पर्पज आहे. लाईफ पर्पज महत्वाचा असतो ना. हा, तर लाईफ पर्पज असा आहे की जेवढे जमतील ना तेवढे व्हिडिओ करून यूट्यूबवर टाकायचे. <laughs> हाच आता माझ्या आयुष्याचा पर्पज आहे. <laughs> म्हणजे काय झालं, आता म्हातोबाच्या टेकडीवर फिरताना एक गृहस्थ, हे रिझर्व फॉरेस्ट आहे पण रिझर्व फॉरेस्ट असून सुद्धा त्याच्यामध्ये काही जागेमध्ये ते स्वतः झाडं लावतात, लावलेली आहेत आणि त्यांची ते निगा राखतात. आता त्यांचा हा प्रयत्न बघून काही लोक त्यांना त्या झाडांना पाणी घालायला मदत करतात. त्यांच्या लाईफचा हा पर्पज आहे की बस हे जग ग्रीन करून टाकायचं, या जगामध्ये लावता येतील तेवढी झाडं लावायची. असं दररोज सकाळी त्यांना झाडं लावताना किंवा झाडाची निगा घेताना बघून मला वाटतं की यांचा लाईफ पर्पज असा आहे की उर्वरित आयुष्यात जमतील तेवढी झाडं लावायची.
तसा माझा लाईफ पर्पज आहे की उरलेल्या आयुष्यात जमतील तेवढे व्हिडिओ करून यूट्यूबवर टाकायचे. Oh my God. चांगला आहे ना लाईफ पर्पज हा? Oh my God.